कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
चिपी विमानतळाच्या विस्कळीत झालेल्या विमानसेवा लवकरच सुरू होतील अशी माहिती माजी आमदार परशुराम उपरकर यांनी दिली. जिल्हाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी ही माहिती कोकणसाद लाईव्हशी बोलताना दिली.
विमानतळाबाबत पण आज चर्चा झाली. चिपी विमानतळ सुरू करण्याबाबत IRBने जी अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन आता त्यांची असलेली यंत्रणा नव्याने यंत्रणा बसवून नाईट लाईटिंग करण्याचं काम सुरू करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं आहे आणि जास्तीत जास्त विमानं उतरून या ठिकाणी आपण सुरळीत पर्यटकांना सेवा देऊ अशा प्रकारचं त्यांनी कलेक्टरसमोर अभिभाषण दिलं आणि कलेक्टरसमोर एक परमिशन मागितली. ती परमिशन देण्यासाठी पण आमच्या सर्व सहकार्यांनी कलेक्टरना आम्ही IRBच्या वतीने विनंती केली आहे की त्यांना परमिशन द्या आणि लवकरात लवकर सुरळीत हे विमानतळ चालू होऊन दे आणि सर्व जे असलेल्या पर्यटकांना या प्रवासातून आंगणेवाडीतील येणाऱ्या यात्रेकरूंना या विमानाने येऊन दे अशा प्रकारचं आम्ही म्हणणं मांडलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.